चंदगड विधानसभा मतदारसंघातून विद्याधर गुरबे इच्छुक. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडे इच्छुक म्हणून अर्ज केला दाखल. जितके काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळख, त्याहून जास्त सतेज पाटील यांचे विश्वासू. चंदगड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते विद्याधर गुरबे यांनी विधानसभेची उमेदवारी मागितली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारपासून इच्छुकांकडून अर्ज मागून घेण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी पंचायत समितीचे माजी उपसभापती, कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस आणि चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याचे समन्वयक विद्याधर गुरबे यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातून पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. शनिवारी 10 ऑगस्टपर्यंत इच्छुकांना अर्ज दाखल करता येणार आहेत. राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणुका लढवण्यात येणार असल्यानं त्या अनुषंगानं प्रत्येक मतदारसंघांमध्ये काँग्रेसची चाचपणी सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहेत. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर उत्तर, चंदगड, राधानगरी, इचलकरंजी या मतदारसंघात इच्छुकांची संख्या मोठी राहणार आहे. महाविकास आघाडीतून होणारं जागा वाटप, त्यातून काँग्रेस पक्षाला मिळणाऱ्या जागा आणि इच्छुकांची संख्या पाहता उमेदवारी निश्चित करताना नेतृत्वाचा कस लागणार आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून गोपाळराव पाटील, अप्पी पाटील, विद्याधर गुरबे यांच्यासह अनेक ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्ते विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे.